महापालिकेने शहराच्या सुनियोजित विकासासाठी आणि अनधिकृत बांधकामांना कायमस्वरूपी आळा घालण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र शासनाच्या 1 डिसेंबर 2021च्या आदेशानुसार बांधकाम परवानगी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि जबाबदार बनवण्यासाठी आता प्लिंथ इंटिमेशन अनिवार्य करण्यात आले आहे. नव्या नियमावलीची अंमलबजावणी महापालिकेने चालू केली आहे. नियम मोडल्यास दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. महापालिकेच्या UDCPR नियमावलीनुसार सर्व बांधकाम परवाने, सुधारित परवाने आणि वापर परवाने नोंदणीकृत परवानाधारक अभियंता किंवा आर्किटेक्ट यांच्यामार्फत संगणकीय प्रणालीद्वारे सादर केले जातात. त्यामुळे अलीकडच्या काळात मंजूर नकाशामध्ये नमूद केलेल्या सामासिक अंतराचे सर्रास उल्लंघन करून वाढीव बांधकामे केली जात आहेत. त्यामुळे केवळ अनियमित आणि अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन मिळत नाही, तर अशा तक्रारींमध्येही वाढ झाली आहे. याचा थेट परिणाम शहराच्या सौंदर्यावर आणि नियोजनावर होणार आहे. प्लिंथ इंटिमेशन प्रणाली नगररचना विभागाकडून मंजूर होणाऱ्या प्रत्येक बांधकाम परवानगी प्रकरणात संबंधित नोंदणीकृत परवानाधारक अभियंता, आर्किटेक्ट यांना प्लिंथ इंटिमेशन देणे बंधनकारक केले आहे. प्लिंथ इंटिमेशन सादर करताना अभियंता, आर्किटेक्ट यांनी बांधकामाच्या प्लिंथ स्तरावरील जिओ टॅग फोटो BPMS पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे. या फोटोंसह त्यांना प्लिंथ इंटिमेशनमधील काम मंजूर नकाशानुसार, विशेषतः सामासिक अंतराच्या नियमानुसार झाले असल्याचे प्रमाणित करावे लागणार आहे. या नवीन कार्यपद्धतीचे काटेकोरपणे पालन करणे सर्व नोंदणीकृत परवानाधारक अभियंता आणि आर्किटेक्चरसाठी अनिवार्य आहे. जे परवानाधारक अभियंता, आर्किटेक्ट या नियमांचे उल्लंघन करतील किंवा योग्य कार्यवाही करणार नाहीत, त्यांना नोटीस देऊन नगर रचना विभागाचे उपसंचालक यांच्याकडून कठोर दंडात्मक कारवाई अथवा परवाना कायमस्वरूपी निलंबित केला जाईल, अशी भूमिका महानगरपालिकेने घेतली असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.